नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अरविंद मासुरकर नामधारी सीड्सतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण आपल्या पंचकृषीतील प्रगतशील युवा तडफदार शेतकरी श्री जयदेवभाऊ काकडे यांच्या शेतामध्ये नामधारी मिरची पंचवीस बहात्तर बघत आहोत. हो, नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव जयदेव भानुदास काकडे, मुक्काम पांढरवाणी, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर.
मुक्काम, तालुका, तुमचा मोबाईल नंबर?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो सत्तेचाळीस झिरो पंचावन्न.
तुम्ही नामधारी कंपनीची कुठली व्हरायटी लावली,
नामधारी कंपनीची पंचवीस बहात्तर ही व्हेरायटी लावली.
कधी लागवड केली
ही वीस ते पंचवीस ऑगस्टच्या दरम्यान आहे.
आणि आज तारीख आहे सहा जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे हा जवळजवळ म्हणजे हा जवळजवळ चार महिने पूर्ण झालेला प्लॉट आहे.
सहा जानेवारी चोवीस. चार प्लॉट आहे.
कशी वाटली तुम्हाला व्हरायटी?
एकदम बेस्ट, खूपच छान.
बेस्ट. म्हणजे तुम्ही जे गेल्या वर्षी बघायला आली होती, जे सिलेक्ट केली तुम्ही, त्या याच्यामध्ये त्या कसोटीत कशी ठरली, खरी ठरली का काय?
बिलकुल बिलकुल, एकदम खूपच मस्त.
या यावर्षी एवढं व्हायरसचं प्रेशर आहे, वातावरण इतकं खराब आहे, रोज धुकं पडत आहे, बरोबर आहे?
बिलकुल.
सकाळी माणूस दिसत नाही या धुक्यामुळे. एवढ्या बिकट परिस्थिती कशी आहे व्हरायटी तुमच्या शेतात?
बिलकुल व्यवस्थित. एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये खूप अशी चांगल्या म्हणजे चांगल्या क्वालिटीमध्ये आणि खूप दुसरी व्हेरायटी वाटत नाही का या पोझिशनमध्ये असते म्हणून.
हां, अगदी बरोबर आहे. तुमच्या आजूबाजूच्या परिसरातल्या मिरच्याची काय कंडिशन आहे सांगा ना थोडी.
खूप खूप खराब झाले आहे, व्हायरस आला आहे.
हां हां हां
त्यातल्या त्यात काळे जे पाखरं आहे त्याच्यामुळे पूर्ण असे पूर्ण काळ्या काळ्या पडल्या आहे.
ओके,
आणि आपली हे पंचवीस बहात्तर बिलकुल बेस्ट आहे आणि व्यवस्थित आहे, समाधानी आहे.
व्यवस्थित आहे, समाधानी. तुम्ही थोडं किती माल लागला तुमच्या झाडावर अंदाजे?
अंदाजे आता काही एक सव्वा किलो, काही ठिकाणी दीड किलो या परिस्थितीमध्ये आहे.
एक ओके ओके. झाडं दाखवा शेतकरी बांधवांना, माल दाखवा. बघा शेतकरी बंधूंनो, झाडं बघा, झाडाच्या हिशोबाने माल बघा. समोर ते झाड घ्या तुम्ही. लोक म्हणतील की बाबा मालवाला झाड दाखवला सिलेक्टेड. बघा शेतकरी बंधूंनो, झाडाच्या मानाने माल असा भयंकर माल लागलेला आहे. असे मालाच्या वजनामुळे झाडं असे लोटून गेलेले आहेत. बघा, झाडं पूर्ण फ्रेश आहे आणि माल असा पानांनी झाकलेला आहे, असा वाटतही नाही का एवढा माल असेल म्हणून. बघा, कुठलंही झाड घ्या, असं मालानी बहरलेलं आहे आणि झोपून पण गेलं आहे मालामुळे. बघा, अक्षरशः झाडं असे लोटलेले आहेत. बघा बघा शेतकरी बंधूंनो, असे मालामुळे झाडं असे लोटून गेलेले आहेत. धन्यवाद.
धन्यवाद. ओके.